नमस्कार. आता आपण पाहत आहोत एकादशी महात्म्य अध्याय 8वा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. मुखं करोति वाचालं पंगुलं लंघयते गिरि यत्कृपा तमहं वंदे परमानंदमाधवम्. आकाशपतिततो यथा गच्छति सागरा सर्वदेव नमस्कारं केशवं प्रति गच्छति. आदौ रामतपोवनादिगमनं हत्वा मृगं काञ्चनं वैदेही हरणं जटायुमरणं सुग्रीवसंभाषणं वालिनिर्दलं समुद्रतरणं लंकापुरीदाहनं पश्चाद्रावणकुंभकर्णहननं एतद्धि रामायणम्. आदौ वसुदेव देवकी गर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतन जीवितापहरणं गोवर्धन उद्धारणं कंसच्छेदनं कौरवादिहननं कुंतीतनुजावनम् एतत् श्रीपुराणभागवतकथितं श्रीकृष्णलीलामृतम्. राजाधिराज गोपालकृष्ण महाराज की जय. श्री गणेशाय नमः. एकदा माधांता राजासी वसिष्ठ गेले भेटण्यासी, तै करुणी उत्तम स्वागतासी नृपे तयासी तोषविले. मग अत्यंत नम्रतेने क्षेमकुशल पुसिले त्याने. म्हणाला श्रेष्ठ आपले येणे हाच अनुग्रह मजवरी. हे महाबाहो विधिसुता, हे ऋषिवर्या कृपावंता, एक आस माझी या चित्ता कृपा करुणी पुरवावी. मम कल्याणास्तव खचित सांगा एखादे श्रेष्ठ व्रत, त्याचे रहस्य पूर्ववृत्त तेही कळावे मज लागी. वसिष्ठ म्हणाले नरश्रेष्ठा, एक महाव्रत सांगतो आता, तरी एकाग्र करुणी चित्ता श्रवण करी आदरे. आमलकी एकादशी व्रत महाफलदायी अतिप्रख्यात, सहस्त्र गोदानाचे निश्चित पुण्य लाभते आचरणे. व्रत हे असे पापनाशक, तैसेची परम मोक्षदायक, त्याचा इतिहास कथानक ऐक सांगतो तुझ लागी. सहजगत्या व्रत घडले तेच पुण्य फळास आले, एका व्याधाचे दैव फिरले अंती मिळाली मोक्षगती. कथा सुरम्य त्याच विषयी प्रेरणा झाली सांगण्याची. प्रजा वैदिश नगरीची होती सुखी आनंदित. शूद्र वैश्य क्षत्रिय ब्राह्मण निजकर्मात रममाण, पुष्ट निरोगी अवघे जन नास्तिक ना कुणीही पातकी. अशा त्या पुण्यनगरीचा राजा सोमवंशी साचा, पुत्र शशाबिंदूचा नाम होते चैत्ररथ. तो सुव्रती धर्मवान बल सहस्त्र गजासमान, शस्त्रविद्येत अतिनिपुण, शास्त्रार्थही तो जाणतसे. सत्यप्रतिज्ञ प्रजापालक, राज्यही होते निष्कंटक. दुष्काळ अथवा रोग भयानक नचे येती संकटे. उत्साह आनंद असे सतत, वेद घोष घुमती नगरीत. सौख्य सुकाळ वसे तेथ, नव्हती कृपणता दारिद्र्य. राजासवे पौर समस्त, विष्णुभक्तीत अत्यंत रत. पूजन अर्चन सदोदित, चालतसे राऊळी. शुक्ल कृष्ण एकादशीस, प्रत्येकाचा असे उपवास. त्या दिनी त्यजुनी काम्यधर्मास, जो तो भक्तीच करीतसे. अशी बरीच वर्षे लोटली. पुढे एक घटना घडली. आमलकी एकादशी आली फाल्गुन शुक्ल पक्षाची. तिथी महाफलदायी म्हणून केले उपोषण सकळांनी. राजानेही त्या दिनी सरिता स्नान केले पा. होऊन या सुचिरभूत गेला जनासह राऊळात. पूर्ण कुंभ स्थापुनी लाविले छत्र, पादुकाही ठेविल्या. मग पंचरत्ने घालुनी केले सुगंधित द्रव्यानी. त्यावरी परशुराम मूर्ती ठेवूनी दीपमाळाही लाविल्या. तदनंतर त्या महिपतीने ऋषीजनासह आनंदाने पूजा केली भक्तिभावाने परशुरामासवे आवळीची. हात जोडून केली प्रार्थना, तोषविण्या तो करी स्तवना. बोलला, हे जमदग्नी नंदना, वंदन माझे स्वीकारी. रेणुका आनंदवर्धना, हे भुक्ती मुक्ती प्रदायना, हे कृपाळू दयाघना, वंदन माझे स्वीकारी. आमलकीची शीतल छाया, तुझ्यावरी केली सदया, मनोभावे पडतो पाया, वंदन माझे स्वीकारी. मग आवळी ते संबोधून म्हणाला, माते तुलाही वंदन, अर्ध्योदक जे करशी अर्पण ते स्वीकारी प्रेमाने. विधीपासून तव उत्पत्ती, दर्शने महापापे जळती. सामर्थ्य वर्णिता मममती, कुंठित होय सर्वदा. तू साक्षात ब्रह्मरूपिणी, श्रीराम धन्य तुझसी पूजुनी, प्रसन्न होऊनी प्रदक्षिणानी नष्ट केली मम पातके. अशा प्रकारे त्या स्थानी राजासमवेत सर्वांनी पूजन अर्चन करुनी केले जागरण भक्तीने. साधारण त्याच अवधीत एक पारधी आला तेथ. जीवहिंसा करुनी सतत परिवारा ते पोषितसे. तेने बहिष्कृत सर्व धर्मातून असा व्याध तो अतिदमून क्षुधातृषेने व्याकुळ होऊन विश्रांतीस्तव पातला. दीपमाळांचा चकचकाट पाहुणी तयासी वाटली गंमत, मौज बघावया बघा थांबला तेथ. होता क्षुधातुर जरी. जागरण करत जनमेळा पाहुणी अचंबित त्या समयाला, हा काय प्रकार चालला विचार मनी मानसी. सहजगत्या दूरवरून एक कुंभ आला दिसून, त्यावरील दामोदर मूर्ती छान तीही देखली त्यावेळी. उत्सव दर्शने रमून गेला, आवळीचाही वृक्ष पाहिला, विष्णुकथाही त्या समयाला मनपूर्वक ऐकली. भूक लागली कडकडून तरी ऐकले एकादशी महिमान, जनासवे केले जागरण, केले रात्र समयासी. प्रभातीसी अवघे जन गेले आपल्या स्थानी निघून. व्याधही मनी संतोषून निजगृही परतला. आनंदाने भोजन केले तेने तयासी पुण्य मिळाले. त्याचे काय फळ लाभले तेच आता सांगतो. आमलकी एकादशी दिनी ते व्रत उपोषण जागरण म्हणून त्या पुण्याने अन्य जीवनी भाग्य उजळले तयाचे. जयंती नामक नगरीत नृप विदुरथ राज्य करीत. व्याध झाला त्याचा सूत वसुरथ नावाचा. जन्म राजघराण्यात महाराज्य झाले प्राप्त. दशसहस्त्र संख्येत गावे होती त्या माझी. धनधान्य समृद्धी सहित चतुरंग सेना बळवंत. निर्भय राज्य उपभोगित श्रीहरीच्या कृपेने. त्या राजाची देहाकृती पिळदार बलदंड होती. चंद्रासमान अंगकांती तेजे आदित्य वाटतसे. तो धार्मिक सत्यवचनी विष्णुभक्ती अंतःकरणी महापराक्रमी तरीही मनी क्षमाशीलता वसतसे. श्री गणेशाय नमः. एकदा माधांता राजाला वशिष्ठ ऋषी भेटायला गेले. मग त्यांचं उत्तम आगत स्वागत करून नृपाने त्यांना तोषवलं. तेव्हा पद्धतच होती, कुणी ऋषीमुनी आला तरी राजा त्याचे पाय धुत पूजन करत, त्याला काय फळे म्हणा काय खाणार ते अर्पण करत, असं सगळं असत. आणि त्यांच्याकडनं संत सहवास घेत थोडक्यामध्ये, आणि त्याच्याकडनं काही ज्ञान मिळतं का ते पाहत असत. तर म्हणले, तुम्ही माझ्या घरी आलात महाभाऊ, हेच मोठं माझ्यासाठी भाग्य आहे. तरी पण माझ्या मनात एक आस आहे की असं एखादं श्रेष्ठ व्रत सांगा की ज्या व्रतामुळे माणसाला त्याचं पूर्ववृत्त काय असेल ते पण सगळं नष्ट होईल आणि मनुष्याला सर्व सुखे मिळतील, ते मला कळावं. मग वशिष्ठ म्हणाले, एक महाव्रत आहे ते मी तुला सांगतो, ते अतिशय फलदायी आहे. तर याला म्हणतात काय, आमलकी एकादशी. हे असतं माघ महिन्यातल्या ह्याच्या दिवशी शुक्ल एकादशी असते, फाल्गुनातली शुक्ल एकादशी असते ही. मग ते म्हटले ठीक आहे, सांग म्हणे ते व्रत मला. राजा म्हणाला. तर म्हणे एका व्याधाचं दैव कसं फिरलं आणि एकादशीमुळे त्याला कशी मोक्षगती मिळाली याबद्दल मी तुला सांगतो. पूर्वी वैदिश नावाची एक नगरी होती आणि त्या नगरीमध्ये शूद्र, वैश्य, ब्राह्मण सगळे काही आनंदाने राहत असत. सगळे लोक निरोगी होते, कोण नास्तिक नव्हतं, जे ते आपल्या कर्मानुसार कामं करीत होतं, कुठं काही दुःख नव्हतं, व्यवस्थित होतं, कुठले रोगराई नव्हती, दुष्काळ नव्हते. अशा या पुण्यनगरीचा सोमवंशातला राजा होता शशबिंदू. आणि त्याचा मुलगा होता, त्याचं नाव होतं चैत्ररथ. आता फाल्गुन झाला की पुढं चैत्र आला ना, तेव्हाची नावं अशी होती, चैत्ररथ. तर तो चांगला सुव्रती होता, म्हणजे धर्माचं पालन करणारा होता, सगळी व्रतं करणारा होता. त्याचं बळ पण काय 1000 हत्तींचं बळ होतं त्याच्याकडे, शस्त्रविद्या येत होत्या त्याला सगळ्या, सत्यवचनी होता, प्रजेचं चांगलं पालन करायचा, निष्कंटक म्हणजे कुणाला काही त्रास नाही, सगळे मार्ग निष्कंटक, काट्याविरहित. त्याच्या नगरीमध्ये रोज वेदघोष घुमत असायचे, सगळी प्रजा विष्णू भक्तीमध्ये तल्लीन असायची. मग असंच एकदा शुक्ल महिन्यातली जी फाल्गुनातली एकादशी आली, त्या आमलकी एकादशीच्या दिवशी प्रत्येकाने उपवास केला आणि सगळं आपलं कामधाम सोडून त्या राजाबरोबर ते बाहेर गेले, काय व्रत करायला गेले. थोडक्यात महाफलदायी असं व्रत आहे, तर हे आपण केलं पाहिजे. मग राजानं पण त्या दिवशी काय केलं, नदीवर जाऊन स्नान केलं. एरवी त्यांची असतात मोठे मोठे ती बाथरूम सगळे, आपण आता फिरायला गेलो राजे रजवाडे तर बघतो तिथं काय शुद्ध पाणी, उष्ण पाणी, अनेक प्रकारची उटणी, आंघोळ घालायला दासदासी, असं बरंच काही असतं. पण आता त्या दिवशी राजाने पण नदीमध्ये स्नान केलं आणि मग देवळात गेला. तिथं पूर्ण कुंभाची म्हणजे पूर्ण कुंभ म्हणजे काय, ज्याच्यामध्ये पाणी भरले, पडलं म्हणजे झाडाची पानं आहेत, सप्तधान्य आहेत खाली, ते पूर्ण कुंभ. त्या कुंभाची स्थापना केली, तिथं पादुका पण ठेवल्या देवाच्या आणि मग त्याला पंचरत्न घातले सगळे, त्या पादुकांना अर्पण केले. आता पादुका सोन्याच्या असणार निश्चित, राजा आहे ना तो, त्याला काय कमी आहे. त्या पादुका ठेवल्या, त्याला पंचरत्न घातली, सुगंधद्रव्याने अभिषेक केले आणि त्याच्यावर परशुरामाची मूर्ती ठेवली. मी आजपर्यंत अजून परशुरामाचं पूजन आणि कुठं ऐकलं नाही, बघितलं नाही, पण ह्या एकादशी महात्म्यात आहे. कारण परशुरामानं अनेक मनुष्यवध केला, अनेक वेळा 21 वेळा निक्षत्रिय पृथ्वी केली, ते बापाचा बदला घेण्यासाठी आईच्यासाठी केली. पण त्यामुळं जरी तो विष्णूचा सातवा अवतार असला तर त्यांचं कुठं एक परशुरामाचं मूळ ठिकाण सोडता कुठं मंदिरं नाहीत आणि कुठे त्यांची पूजा देखील त्यासाठी केली जात नाही. आपण रामाची कृष्णाची देवळं पाहतो तशी नाही आहेत तिथं. मग त्याचं हे केलं, हात जोडून प्रार्थना केली परशुरामाची की जमदग्नी नंदन आहे, जमदग्नी ऋषींच्या पुत्रा, हे रेणुकेच्या मनाला आनंद देणाऱ्या रेणुकेच्या पुत्रा, हे कृपाळू दयघना, तर मी तुला आमलकीचे म्हणजे आवळ्याचं झाड, त्याच्या शीतल छायाखाली मी तुला ठेवलं आहे आणि मनोभावे मी तुझी प्रार्थना करतोय, तर माझं वंदन तू स्वीकार. मग त्या आवळीला पण हे केलं. आवळा वृक्ष पण आपल्या धर्मामध्ये पूज्य आहे. आपल्या धर्मात अनेक वृक्ष असे पूज्य ठरवले आहेत की जे प्रत्यक्षात पर्यावरणाला उपयुक्त आहेत. आंबा, जांभळ, आवळा, चिंच, वड, पिंपळ ह्यातलं काही तोडायचं नाही असंच सांगितलेलं आहे आपल्या धर्मामध्ये. तर मग माझं वंदन स्वीकार. आणि तुलाही भूमीला सांगितलं, माते तुलाही वंदन करतो. आणि आंब्याला सांगितलं विधीपासून तुझी उत्पत्ती झाली आहे. आवळ्याला सांगितलं विधीपासून म्हणजे ब्रह्म्यापासून तुझी उत्पत्ती झाली आहे, तुझ्या दर्शनाने महापापे जळतात. तर म्हणे मी तुझी पूजा करत आहे. हे श्रीरामा, हे प्रत्यक्षात मी तुझी पूजा करून माझ्या प्रदक्षिणाने तू प्रसन्न हो, अशी प्रार्थना केली. आवळ्याला माते म्हटलंय, माते तुलाही वंदन, तुझी साक्षात ब्रह्मापासून उत्पन्न झालेली आहे तुझी उत्पत्ती. प्रदक्षिणा घातल्यात. मग अशा रीतीने त्या राजाने सगळं पूजन अर्चन केलं, जागरण केलं रात्रीचं. आणि अशाच वेळी त्याच वेळी एक पारधी आला जंगलामधून. तर त्यानं ते दिव्यांची रोषणाई पाहिली ना, जीवांची हिस्सा नेहमीप्रमाणे तो सतत करतच होता. आता त्या काळातही हे आत्ता आहे तर त्या काळातली गोष्ट काय की पारधी अमके तमके म्हणजे प्रत्येकजण की जे जगाशी मिसळलेलेच नव्हते त्यांची पशूंची हत्या करायची आणि त्यांच्यावरच आपलं पोट भरायचं, असे काही जे प्रकार होते त्यात तो पारधी जातीचा मनुष्य तिथे आला. सहज त्याला लांबून दिव्यांचा रोषणाई दिसली म्हणून तो ती बघायला आला. तर कुंभ दिसला आणि कुंभामध्ये छान अशी ती परशुरामाची मूर्ती बघितलेली आहे आणि आवळ्याचा वृक्ष पाहिला. विष्णूच्या कथा पण चालू होत्या, त्या पण मनपूर्वक बसला तो पण त्यांच्याबरोबर आणि ऐकल्या. खरं कडकडून भूक लागली होती, पण तो काही खाय प्यायला गेलाच नाही. रात्रीचं जागरण केलं सगळ्यांबरोबर आणि सकाळी उठून सगळे आपल्या घरी गेले. तो व्याध पण मनामध्ये संतोष होऊन आपल्या घरी निघून गेला. आनंदाने भोजन केले, त्याचे पुण्य त्याला मिळाले. आता त्याचं फळ काय लाभलं बघा, या जन्मात नाही, या जन्मात तो पारधीच होता, पण आमलकी एकादशीच्या व्रताने पुढच्या जन्मात तो जयंती नावाच्या नगरीमध्ये विदुरथ एक राजा राज्य करत होता आणि त्या विदुरथाच्या पोटी हा मुलगा झाला वसुरथ नावाने. मग जन्मच झाला कुठे? राजघराण्यात झाला. महाराज्य प्राप्त झालं सगळं. त्याच्या 10,000 गावं होती त्या राज्यामध्ये. आणखीन धनधान्य समृद्धी होती, चतुरंग सेना होती, हत्ती घोडे होते आणि श्रीहरीच्या कृपेने राज्य चांगलं चालू होतं. पण राजा मोठा बलदंड होता शरीराने, पिळदंड, चंद्रासमान तेजस्वी अशी अंगकांती होती. तसं काय सकाळचा जो कोवळा सूर्य असतो की छान वाटतो, अति तेज म्हणजे त्रास सहन होणारं तेज असतं, अशा पद्धतीचा तो सूर्यच वाटत होता. धार्मिक होता, सत्यवचनी होता, विष्णूची भक्ती मनापासून करायचा, महापराक्रमी होता तरी पण क्षमाशील होता आणि शत्रू त्याच्या पुढं हातबल होते. होता वेदष्ट कर्मनिष्ठ, यज्ञ करीतसे विधियुक्त, निरालस्य प्रजापालनात शत्रू हातबल तयापुरती. भूमिद्रव्यादी दाने देऊन तुष्ट करतसे विप्रगण, जनहितास्तव नित्यकष्टून सुखी ठेवी सकळांना. ऐसा नृपतो गुणवंत एकदा मृगयेस गेला वनात, प्रारब्धवशे चुकला वाट श्वापदा मागे पळताना. तयास इतकी भूल पडली की दिशाही कळेना त्यावेळी. राजा असून आतुरबळी वनांतरी भटकला, त्या श्रमाने थकून गेला, क्षुधातृषेने व्याकुळ झाला. विश्रांतीस्तवच त्या समयाला पहुडला वृक्षास्थळी. शत्रुंजय तो वसुरथ घोर कानने निद्रिस्त असता अचानक आले तेथ म्लेच्छ पहाडी क्रूरात्मे.
त्याच यवनासी पूर्वकाळी युद्धप्रसंगी माती चारली, घोर शिक्षा करून त्यावेळी होते पळविले नृपवरे. तो महावैरी वसुरथ आयताच सापडला तावडीत, तेणे म्लेच्छ आनंदित वेढा घातला त्यालागी. तै एक म्हणाला या शत्रूला, धाडा तत्काळ यमसदनाला, त्यानेच निर्घृण वध केला आमच्या आप्तस्वजनांचा. पिते चुलते मामे भाचे बंधू नातू मारले साचे, माप त्याच्या पापाचे घाला त्याच्या पदरात. आमच्या कुळाचा निपात केला, लाविले आम्हा देशोधडीला, आजबरा एकटाच सापडला, करा शासन लवलाही. केले भाषण संतापून तेने द्वेष उफाळून, झणी शस्त्रे उगारून वसुधरावरी धावले. पाशपट्टीश तलवारी बाण मारले कितीतरी, तथापि त्या नृपदेहावरी क्षतही ते न उठले. त्यांनी जे जे प्रयत्न केले ते ते सर्वही व्यर्थ गेले. त्या नवलावे म्लेच्छ सगळे झाले भयभीत अतिशय. ती अवस्था अतिबिकट, त्राणच नुरले गात्रात, स्थानी उभे असमर्थ, निर्जीव चेतनाहीन ते. वसुरथासी माराया आले, परी स्वतःच दीन झाले, जीव वाचविण्या भले टाकवेना पाऊलही. इतक्यात नृपदेहातून एक सुंदरी झाली उत्पन्न, म्लेच्छ पाहती थक्क होऊन, परी उमजेना प्रकार तो. दिव्य वस्त्रालंकार भूषण, पुष्पमाळा तिच्या कंठात, तनु उत्तम सुगंधित, परी संताप मुखावरी. भ्रुकुटी वक्र अत्यंत, युद्धसज्ज चक्र हातात, लालबुंद डोळ्यात, जणू अग्नीच प्रगटला. तिच्या दर्शने यवनाप्रत वाटले पातळी काळरात्र, मनी दाटले दुःख अत्यंत, आरंबळती प्राणभये. तेवढ्यात त्या महामायेने केले आक्रमण वेगाने, चक्र सोडणी त्वेषाने ठार मारले तया ते. यवन कलेवरे कोसळली, तोच नृपा ते जाग आली, दृश्य पाहून त्यावेळी हर्षमुग्ध झाला. मनी म्हणे हे कृत्य अद्भुत, मेले यवन वैरी समस्त, कोण हित करता अप्रगट, रक्षाया ते धावला. विस्मयचकित अंतःकरणी, सतत एकच प्रश्न मनी, या दुष्टा ते येथे कोणी मारियले नच कळे मज. तोच झाली आकाशवाणी, नृपा गोष्ट तू घे ध्यानी, एका केशवाशिवाय कोणी रक्षण ऐसे करील का? ते ऐकुनी भाव दाटले, आनंदाश्रू नयनी आले, कृतज्ञतेने हात जुळले, आदरे वंदन करतसे. मग दुर्गम वनातूनी सुखरूप गाठली राजधानी, पुरती धर्मबुद्धी ठेवूनी राज्य केले पृथ्वीचे. कथानकाच्या शेवटी वशिष्ठ वदले माधांत्या प्रती, राजा तुवा घ्यावा चित्ती, तिथी महिमा अलौकिक. भूलोकी जे नरश्रेष्ठ आचरती आमलकी व्रत, ते होऊनी भाग्यवंत जाती अंती वैकुंठी. इति श्री ब्रह्मांड पुराणे फाल्गुन शुक्ल एकादशा नामे आमलकी नाम्न्या महात्म संपूर्ण. श्रीकृष्णार्पणमस्तु.
असा तो आदल्या जन्मीचा पारधी असलेला आणि दुसऱ्या जन्मामध्ये राजपुत्र झालेला वसुरथ नावाचा पुढे राजा झाला. तो राजघराण्यातच जन्म मिळाला. भरपूर काही सगळं शक्ती होती, भक्ती होती विष्णूची, सगळं होतं. लोकांना पण सर्व तो संतुष्ट ठेवत असे. नेहमी त्याच्या नगरीमध्ये वेदघोष चाललेले असत. सर्वांना भूमिदान दे, द्रव्यदान दे, म्हणजे सगळ्याच जातीपातीला त्यानं सुखामध्ये ठेवलेलं होतं. असा हा राजा एकदा मृगयेला गेला, म्हणजे शिकारीला गेला. तर मृगया हा शब्द म्हणजे तेव्हा हरणं भरपूर होती वाटतं, त्यामुळं हरणं मारून आणायची म्हणजे मृगया. शिकार हा शब्द नाहीच, हरण मृगयेला गेला आणि त्याच्या नशिबाने दुर्दैवाने तो वाट चुकला. एका प्राण्यामागं श्वापदामागं पळताना तो वाट चुकला, भूल पडली एवढी की त्याला कुठल्या दिशाही कळेनात. तहान भूक लागली प्रचंड. आता काय करायचं? थकून भागून तो एका झाडापाशी बसला. तिथंच त्याला ग्लानीमध्ये झोप लागली. चारी बाजूला प्रचंड अरण्य आहे, मध्येच हा झोपला. तेवढ्यात तिथं म्लेच्छ आले. म्हणजे म्लेच्छांचा उल्लेख या कथेमध्ये पण आहे. आता म्लेच्छ म्हणजे आपण मुस्लिमांना म्लेच्छ म्हणतो किंवा अशा ज्या जाती आहेत त्यांना म्लेच्छ म्हणतो, किंवा त्या काळातही होते म्लेच्छ मर्दन करशी म्हणून कलंकी केशवा. तर असे ते म्लेच्छ आले आणि मग त्यांना तर आधी क्रूरात्मेच ते, बरोबर, दुष्टच. याच यवनासी यवन, बरोबर तोच शब्द आहे. त्यांना ते काय केलं होतं, याच यवनाला पूर्वीच्या काळी या राजांनी शिक्षा केल्या होत्या, कारण हे असेच होते ना, पळून लावलं होतं आपल्या नगरीतून. तर यांना वाटलं बरा झाला आयता सापडला, आता आता ह्याला आपण मारून टाकूया. त्याच्यामुळं आपले काके भाचे चुलते पुतणे खूप लोकांना ह्यांना मारलेलं आहे, ह्याच्या पदरात आपण ह्याचं पाप घालूया. सगळे संतापले आणि आपल्याजवळचे हत्यारं उपसली आणि त्याच्यावरती धावून गेले. बाण फेकले, तलवारी, पट्टा, पाश गळ्यात घालून ओढायचे, सगळं होतं. पण गंमत बघा, त्यातलं एकही हत्याराने त्या राजाला स्पर्शही केला नाही. मग ते घाबरले, गलित गात्र झाले आणि बघत राहिले आता काय करायचं. तेवढ्यामध्ये तेच निर्जीव झाले, हातबल झाले त्याच्या पुढं. तेवढ्यामध्ये त्याच्या शरीरातून एक सुंदरी उत्पन्न झाली. दिसायला तो खूप सुंदर होती, अंगात दागिने होते, गळ्यात पुष्पमाळा होते, अंगावर दागिने होते, उत्तम सुगंध अंगाला तो तनूला येत होता. पण चेहऱ्यावर मात्र अतिशय संताप होता आणि वाकडी अशी ती भ्रुकुटी म्हणजे भुबई अशी वाकडी कोण रागान ती युद्धालाच ह्यांच्यावरती आली होती. डोळे लाल बुंद झाले अग्नीसारखे. तिच्या दर्शनानच हे गळपाटले की काळा रात्र आली बाबा आता आपली, आणि ओरडायला लागले दुःखाने. पण तिनं शेवटी चक्र सोडलं हातातनं आणि वेगानं त्या सर्वांना ठार मारलं. तेवढ्यात तो राजा शुद्धीवर आला. तर बघतोय की माझ्याकडनं एवढी यवनांची कलेवर पडलीत तर कुणी मारलं असेल हे काय त्याला कळेना. मग शेवटी सतत मनात एकच प्रश्न की माझ्या या शत्रूंना कोणी मारलं. मग तेवढ्यात आकाशवाणी झाली, अरे राजा एक गोष्ट ध्यानात घे, एका विष्णूशिवाय केशवाशिवाय कोणी असं रक्षण करेल का? ते ऐकून त्याच्या मनी अष्टभाव दाटले, डोळ्यात आनंदाने अश्रू आले, हात जोडले, विष्णूला वंदन केलं आणि मग दुर्गम वनातून सुखरूप आपली नगरी गाठली.
पुढे पण धर्माची बुद्धी ठेवून त्यानं आपल्या पृथ्वीचं पालन केलं, राज्य केलं. अशा रीतीने कथानकाच्या शेवटी वशिष्ठ म्हणाले माधानत्याला, राजा ह्यातनं तू पण काही बोध घे आणि हे तिथीचा महिमा आहे त्याचं तू ही तिथी सुरुवातीला ह्याचं व्रत करायला सुरुवात कर. आणि भूलोकामध्ये नरश्रेष्ठ आहेत ते सगळे हे आमलकी एकादशीचं व्रत आचरतात आणि भाग्यवंत होऊन अंती वैकुंठाला जातात, असं सांगून इथे हा अध्याय समाप्त झालेला आहे. गोपाल कृष्ण महाराज की जय.